सिंह राशीच्या लोकांनो, घरात पडलेल्या या तीन अशुभ गोष्टी फेकून द्या, नाहीतर मोठा त्रास होऊ शकतो. सिंह राशीच्या लोकांनो, तुमच्या घरातील दैनंदिन भांडणाचे कारण काय आहे? तुमच्या घरात दुःख आणि गरिबीचे कारण काय आहे? तुमच्या घरी रोजच काही ना काही समस्या येत राहतात आणि तुमच्यावर रक्षु आणि तुमच्यावर लक्ष्मीचा राग आला आहे. या सगळ्यामागे तुझे घर आहे, तेव्हाच माझ्यात काहीतरी आहे. तर आमचे गुरुजी बागेश्वर धाम सरकार पंडित धीरेंद्र कृष्ण शास्त्रीजी सांगतात की सिंह राशी, तुमच्या घरात पडलेल्या या तीन अशुभ गोष्टी फेकून द्या, नाहीतर मोठे संकट येईल. कारण तुम्हाला कदाचित माहीत नसेल की या गोष्टींमुळे तुमच्या घरातील प्रत्येकाचे जीवन धोक्यात येते, कुटुंब उद्ध्वस्त होऊ शकते, कोणाचे लग्न होत नाही, कोणाला मूल होत नाही, कोणाला नोकरी मिळत नाही. मग या सगळ्यामागे पाच गोष्टी आहेत. शेवटी या पाच अशुभ गोष्टी कोणत्या आहेत यामुळे घरात ठेवलं जाते. बऱ्याच समस्यांना तोंड देण्याबद्दल संपूर्ण माहितीसाठी कृपया संपूर्ण व्हिडिओ पहा. सिंह राशीच्या लोकांनो, गुरुजी सांगतात की जेव्हा तुमच्या घरात काहीही चांगले घडत नाही, तुमच्या आयुष्यात समस्या वाढू लागतात, तेव्हा तुम्ही तुमच्या दुर्दैवासाठी देवाला दोष देऊ लागता आणि स्वतःला शाप देऊ लागतो. पण असे करण्यापेक्षा तुम्ही पाच गोष्टी घरात ठेवल्यात, फक्त घरातून हाकलून द्या. मग बघा तुमच्या घरात किती बदल होईल. लक्ष्मी मातेचा आशीर्वाद तुमच्यावर वर्षाव सुरू होईल. संपत्तीची कधीही कमतरता भासणार नाही. कुटुंबात परस्पर प्रेम वाढेल. विवाह योग्य व्यक्तीशी लग्न होईल आणि त्यांना मुले होतील आणि नाही त्यांना देखील मुले होतील आणि प्रत्येकजण निरोगी असेल. त्यांना कोणतेही काम केल्यासारखे वाटेल आणि प्रत्येक कामात यश मिळेल, ज्यामुळे तुमच्या घरामध्ये सर्वत्र आनंद दिसून येईल. खरं तर धार्मिक शास्त्रात अशा अनेक गोष्टी अशुभ किंवा शुभ मानल्या जातात, ज्या अनेक वेळा आपण आपल्या घरामध्ये विनाकारण विकत घेतो, ज्याचीही गरज नाही आणि ती आमची आहे. अशा वस्तू काही दिवसानंतर घरामध्ये नकारात्मकता पसरवतात आणि त्यामुळे घरात नकारात्मक ऊर्जा जमा होऊ लागते. त्यामुळे घरात नसलेल्या वस्तू ठेवू नका. आपल्या घरातून किचन किंवा बेडरूममधून फेकून द्या, कारण आपल्या घरातील देवी देवतांना अशा गोष्टी आवडत नाहीत, म्हणून ते आपल्या हाताने घराबाहेर फेकून देऊ शकत नाहीत, म्हणून ते आपल्या घरातून निघून जातात. सिंह राशीच्या लोकांनो, पाच दुर्दैवी गोष्टींपैकी पहिली गोष्ट म्हणजे तुमच्या घरात इकडे तिकडे पडलेले घाणेरडे कपडे किंवा जुने कपडे, जे कपडे घातल्यानंतर अनेक वेळा न धुता न धुता ठेवता येऊ नयेत, ते न धुता काढून इकडे तिकडे ठेवतो. आपला घाम त्या कपड्यांना जमा होतो आणि आपला घाम हळूहळू आपल्याकडे नकारात्मकता ऊर्जा आकर्षित करतो. म्हणून कपडे नेहमी टेरेसवर किंवा घराच्या अंगणात धुतले पाहिजेत. घर आणि सकारात्मकता ऊर्जा नष्ट होते.
ज्यामुळे आपल्या घरातील देवी देवता आपल्याला सोडून जातात. याशिवाय जर घरात तुटलेले फर्निचर, सोफा, बेड, टेबल इत्यादी पडले असतील तर त्यांना घराबाहेर फेकून द्या. त्या वस्तूही नकारात्मक शक्तींना स्वतःकडे आकर्षित करतात आणि घरातील देवी देवता त्यांना आवडत नाहीत म्हणून घरातून बाहेर पडतात. विशेषतः काचेची वस्तू तुटलेली असेल तर ती घरात कधी ठेवू नये. तो एक मोबाईल फोन आहे, काच किंवा स्क्रीन, जर घड्याळाची काच किंवा काचेची कोणतीही वस्तू घरात ठेवू नका तर तुमच्या घरात अपघात होऊ शकतो आणि घरातील सदस्य आजारी पडू शकतात. त्यामुळे या वस्तू घराबाहेर ठेवा. घरामध्ये कोळ्याचे जाळे नसावे, त्यामुळे फरशी तसेच घराचे छत साफ करणे अत्यंत आवश्यक आहे. त्याशिवाय जर तुम्हाला जमिनीवर, पलंगाखाली किंवा इकडे तिकडे तुटलेले आणि विखुरलेले केस दिसले तर मग ते नकारात्मकतेचे लक्षण आहे. डस्टबिनमध्ये टाका. सिंह राशीच्या लोकांनो, येत्या पाच दिवसात तुमच्या कुंडलीत ग्रहांची अशी चलबिचल आहे जी तुमच्यासाठी नकारात्मक घटक घेऊन आली आहे. पण काळजी करण्याची गरज नाही, कारण तुम्ही काही प्रयत्न करून हे नकारात्मक घटक टाळू शकता. काही उपाय करावे लागतील जे खूप शक्तिशाली असतील. मित्रांनो, ग्रहाच्या हालचालीचा संपूर्ण प्रभाव व्यक्तीवर निश्चितच राहतो, परंतु अशा अनेक ग्रहयोग तयार होतात जे निश्चितपणे बदलले जाऊ शकतात जर तुम्ही योग्य उपाय केले तरच. आमचे गुरुजी बागेश्वर धाम सरकार पंडित धीरेंद्र कृष्ण शास्त्रीजी सांगतात की सिंह राशीच्या येत्या पाच दिवसात पाच मोठ्या शुभवार्ता मिळतील. बघा, तुमच्या आयुष्यात कितीही अशुभ संयोग निर्माण होत असले तरी तुम्ही जात आहात चांगली बातमी मिळण्यासाठी, म्हणजेच तुम्ही केलेल्या उपायांनी आणि प्रयत्नांनी तुमच्या आयुष्यातील सर्व समस्या दूर होतील आणि तुमच्या जीवनात सकारात्मक बदल घडतील. तुमच्या घरी रोजच काही ना काही समस्या येत राहतात आणि तुमच्यावर रक्षु आणि तुमच्यावर लक्ष्मीचा राग आला आहे. या सगळ्यामागे तुझे घर आहे, तेव्हाच माझ्यात काहीतरी आहे. तर आमचे गुरुजी बागेश्वर धाम सरकार पंडित धीरेंद्र कृष्ण शास्त्रीजी सांगतात की सिंह राशी, तुमच्या घरात पडलेल्या या तीन अशुभ गोष्टी फेकून द्या, नाहीतर मोठे संकट येईल. कारण तुम्हाला कदाचित माहीत नसेल की या गोष्टींमुळे तुमच्या घरातील प्रत्येकाचे जीवन धोक्यात येते, कुटुंब उद्ध्वस्त होऊ शकते, कोणाचे लग्न होत नाही, कोणाला मूल होत नाही, कोणाला नोकरी मिळत नाही. मग या सगळ्यामागे पाच गोष्टी आहेत. शेवटी या पाच अशुभ गोष्टी कोणत्या आहेत यामुळे घरात ठेवलं जाते. बऱ्याच समस्यांना तोंड देण्याबद्दल संपूर्ण माहितीसाठी कृपया संपूर्ण व्हिडिओ पहा.
सिंह राशीच्या लोकांनो, गुरुजी सांगतात की जेव्हा तुमच्या घरात काहीही चांगले घडत नाही, तुमच्या आयुष्यात समस्या वाढू लागतात, तेव्हा तुम्ही तुमच्या दुर्दैवासाठी देवाला दोष देऊ लागता आणि स्वतःला शाप देऊ लागतो. पण असे करण्यापेक्षा तुम्ही पाच गोष्टी घरात ठेवल्यात, फक्त घरातून हाकलून द्या, मग बघा तुमच्या घरात किती बदल होईल. लक्ष्मी मातेचा आशीर्वाद तुमच्यावर वर्षाव सुरू होईल. संपत्तीची कधीही कमतरता भासणार नाही. कुटुंबात परस्पर प्रेम वाढेल. विवाह योग्य व्यक्तीशी लग्न होईल आणि त्यांना मुले होतील आणि नाही त्यांना देखील मुले होतील आणि प्रत्येकजण निरोगी असेल. त्यांना कोणतेही काम केल्यासारखे वाटेल आणि प्रत्येक कामात यश मिळेल, ज्यामुळे तुमच्या घरामध्ये सर्वत्र आनंद दिसून येईल. खरं तर धार्मिक शास्त्रात अशा अनेक गोष्टी अशुभ किंवा शुभ मानल्या जातात, ज्या अनेक वेळा आपण आपल्या घरामध्ये विनाकारण विकत घेतो, ज्याचीही गरज नाही आणि ती आमची आहे. अशा वस्तू काही दिवसानंतर घरामध्ये नकारात्मकता पसरवतात आणि त्यामुळे घरात नकारात्मक ऊर्जा जमा होऊ लागते. त्यामुळे घरात नसलेल्या वस्तू ठेवू नका. आपल्या घरातून किचन किंवा बेडरूममधून फेकून द्या, कारण आपल्या घरातील देवी देवतांना अशा गोष्टी आवडत नाहीत, म्हणून ते आपल्या हाताने घराबाहेर फेकून देऊ शकत नाहीत, म्हणून ते आपल्या घरातून निघून जातात. सिंह राशीच्या लोकांनो, पाच दुर्दैवी गोष्टींपैकी पहिली गोष्ट म्हणजे तुमच्या घरात इकडे तिकडे पडलेले घाणेरडे कपडे किंवा जुने कपडे, जे कपडे घातल्यानंतर अनेक वेळा न धुता न धुता ठेवता येऊ नयेत, ते न धुता काढून इकडे तिकडे ठेवतो. आपला घाम त्या कपड्यांना जमा होतो आणि आपला घाम हळूहळू आपल्याकडे नकारात्मकता ऊर्जा आकर्षित करतो. म्हणून कपडे नेहमी टेरेसवर किंवा घराच्या अंगणात धुतले पाहिजेत. घर आणि सकारात्मकता ऊर्जा नष्ट होते, ज्यामुळे आपल्या घरातील देवी देवता आपल्याला सोडून जातात. याशिवाय जर घरात तुटलेले फर्निचर, सोफा, बेड, टेबल इत्यादी पडले असतील तर त्यांना घराबाहेर फेकून द्या. त्या वस्तूही नकारात्मक शक्तींना स्वतःकडे आकर्षित करतात आणि घरातील देवी देवता त्यांना आवडत नाहीत म्हणून घरातून बाहेर पडतात. विशेषतः काचेची वस्तू तुटलेली असेल तर ती घरात कधी ठेवू नये. तो एक मोबाईल फोन आहे. काच किंवा स्क्रीन, जर घड्याळाची काच किंवा काचेची कोणतीही वस्तू घरात ठेवू नका तर तुमच्या घरात अपघात होऊ शकतो आणि घरातील सदस्य आजारी पडू शकतात. त्यामुळे या वस्तू घराबाहेर ठेवा. घरामध्ये कोळ्याचे जाळे नसावे, त्यामुळे फरशी तसेच घराचे छत साफ करणे अत्यंत आवश्यक आहे. त्याशिवाय जर तुम्हाला जमिनीवर, पलंगाखाली किंवा इकडे तिकडे तुटलेले आणि विखुरलेले केस दिसले तर मग ते नकारात्मकतेचे लक्षण आहे. डस्टबिनमध्ये टाका. सिंह राशीच्या लोकांनो, येत्या पाच दिवसात तुमच्या कुंडलीत ग्रहांची अशी चलबिचल आहे जी तुमच्यासाठी नकारात्मक घटक घेऊन आली आहे. पण काळजी करण्याची गरज नाही, कारण तुम्ही काही प्रयत्न करून हे नकारात्मक घटक टाळू शकता. काही उपाय करावे लागतील जे खूप शक्तिशाली असतील. मित्रांनो, ग्रहाच्या हालचालीचा संपूर्ण प्रभाव व्यक्तीवर निश्चितच राहतो, परंतु अशा अनेक ग्रहयोग तयार होतात जे निश्चितपणे बदलले जाऊ शकतात जर तुम्ही योग्य उपाय केले तरच. आमचे गुरुजी बागेश्वर धाम सरकार पंडित धीरेंद्र कृष्ण शास्त्रीजी सांगतात की सिंह राशीच्या येत्या पाच दिवसात पाच मोठ्या शुभवार्ता मिळतील. बघा, तुमच्या आयुष्यात कितीही अशुभ संयोग निर्माण होत असले तरी तुम्ही जात आहात चांगली बातमी मिळण्यासाठी, म्हणजेच तुम्ही केलेल्या उपायांनी आणि प्रयत्नांनी तुमच्या आयुष्यातील सर्व समस्या दूर होतील आणि तुमच्या जीवनात सकारात्मक बदल घडतील. सिंह राशीच्या लोकांनो, तुमच्या घरात पडलेल्या या तीन अशुभ गोष्टी फेकून द्या, नाहीतर मोठं संकट येईल. तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला गुरुजींचे आशीर्वाद मिळत राहतील.